MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सोलापूर महापालिका निवडणूक 2025 करता वार्ड क्रमांक 17चे लोकप्रिय उमेदवार नूतनताई प्रमोद गायकवाड, पक्ष राष्ट्रवादी अजितदादा पवार या गटात माध्यमातून 2001 मध्ये महापालिका निवडणूक लढवली. MIM पक्षात माध्यमातून यंदाची निवडणूक 2025ची राष्ट्रवादी अजितदादा पवार या गटाच्या माध्यमातून वार्ड क्रमांक 17 मधून उभे आहेत. या आजच्या बैठकीस उपस्थिती देवेंद्र गायकवाड, शक्ती शेख, कोमल माचले, लक्कू खळेकर, नितीन भैया गायकवाड, दीपक बनसोडे, लखन रोडगे, पक्षाचे अन्य मान्यवर व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
आशीर्वाद आहे, त्यांचं लक्ष पूर्ण आपल्याकडेच आहे. मी दर दर पहिल्यांदा मी उपमहापौर, माजी उपमहापौर दादा असल्यामुळे मी लगेच 2007ला निवडून आले. 2007, तेव्हा नाही, अगोदर 2007ला मी अपक्ष म्हणून निवडून आले. त्यावेळेस दादा माजी उपमहापौर होते, त्याच्यामुळे मला काही त्रास झाला नाही. आणि दुसऱ्या वेळेस मी MIM म्हणून निवडून आले. दादाच्या जसं तुम्ही खंबीरपणे साथ आहात, तसंच ह्या वेळेस पण माझ्या मागे तुम्ही खंबीरपणे साथ द्या, हीच तुम्हाला विनंती करते. आणि तुम्ही एवढे सगळेजण उपस्थित राहिलात, मनपूर्वक आभार. मी जास्त बोलायचं होतं मला, पण आता मी तुम्हाला तुम्ही भारावून गेले. तुम्ही दादांच्या पाठीमागे असंच असता आणि आहे, तसंच मला पण तुम्ही तुमचं अमूल्य वेळ देऊन मला सहकार्य करा, हेच विनंती. आणि सर, फॉर्म भरायचा आहे शनिवारी, मग तुम्ही सगळेच या, म्हणजे आपल्याला मेजॉरिटी दाखवायची, आपल्या मागे आहेत लोक म्हणून. असं नको व्हायला की दोन जादा बहुसंख्येने उपस्थित राहून मला सहकार्य करा, हीच विनंती.
तर आज या महत्त्वाच्या बैठकीला बद्दल मी सौ नूतनताई प्रमोददादा गायकवाड तसेच PG प्रतिष्ठान PG ग्रुपच्या वतीनं मी सर्वांचे आभार मानतो. असाच तुमचा आम्हाला पाठिंबा मिळत राहो.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.